Jayshree ने काढून घेतली आकाशकडून सगळी प्रॉपर्टी. आई खातीर आकाश घेणार का हा मोठा निर्णय? पुन्हा कर्तव्य आहे मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेमध्ये खूपच ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघतोय की आकाश आणि वसुंधराचे सगळे प्रयत्न चाललेत आईला खुश ठेवण्यासाठी आणि पुन्हा एकदा वसुंधराला घरात मान मिळवून देण्यासाठी. आणि अशातच या सगळ्या सिच्युएशनचा फायदा घेणार आहे Jayshree. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की Jayshree आकाशला बोलावते आणि त्याला म्हणते की आपली सगळी प्रॉपर्टी, आपली संपत्ती, आपलं ऑफिस मला वाटतंय की तू अखिलच्या नावावर करावंस आणि तू बाजूला व्हावंस, आणि जर असं झालं नाही तर मी तो वर काहीच खाणार आणि पिणार नाही म्हणून. आईने आता हा मोठा निर्णय घेतलेला आहे. त्यानंतर आकाशला घ्यायचा आहे निर्णय की वसुंधरासाठी तो एवढं करू शकतो का. वसुंधराला येऊन तो हे सगळं सांगतो की आईने काय अट ठेवलेली आहे. त्यानंतर वसुंधरा आकाशला म्हणते की तुम्ही माझ्यासाठी हे करणार आहात का आणि तुम्हाला असं काही करायची गरजच नाही. पण आकाशने मात्र निर्णय केलाय आणि त्याचं म्हणणं आहे की जर वसुंधराला म्हणजे तुम्हाला या घरात मान मिळणार असेल तर त्यासाठी मी कोणत्याही प्रकारचं त्याग करायला तयार आहे आणि त्यामुळे मला ही संपत्ती नकोय, मला घरात तुम्हाला मान हवाय आणि तोच मला तुम्हाला मिळवून द्यायचा आहे. त्यानंतर आकाश घरच्या सगळ्यांसमोर येऊन बसतो आणि आपला निर्णय ऐकवतो. तो म्हणतो की आईने म्हणल्याप्रमाणे मी माझा निर्णय घेतलाय म्हणून. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की वसुंधरासाठी आकाश आपली सगळी संपत्ती सोडणार का आणि सगळे कागदपत्र अखिलच्या नावावर करणार का. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.